नांदेडमध्ये एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य भारती पवार यांच्यावर विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीज वितरण कंपनीच्या कंत्राटदाराला अश्लील भाषेत शिवीगाळ करताना आणि मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरताना त्यांचा ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाला. त्यानंतर मराठा बांधव आक्रमक झाले आणि पोलीस ठाण्यात धाव घेत कारवाईची मागणी केली. अखेर कंत्राटदाराच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदविला आहे.
नांदेडमध्ये शेतातील वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे झालेल्या वादातून एक मोठा वादंग पेटला. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या भारतीबाई पवार यांनी वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांना फोन करून अश्लील भाषेत शिवीगाळ केली. या संभाषणादरम्यान मराठा समाजाबद्दल देखील अपशब्द वापरले गेले. ही संपूर्ण ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर संतापाची लाट उसळली. मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने विमानतळ पोलीस ठाण्यात जमा झाले आणि भारतीबाई पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. परिस्थिती तणावपूर्ण बनताच पोलिसांनी तातडीने कारवाई करत वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांच्या तक्रारीवरून भारतीबाई पवार यांच्यावर गुन्हा नोंदविला. या संपूर्ण प्रकरणामुळे नांदेडमध्ये मोठी चर्चा रंगली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन विमानतळ अंतर्गत फिर्यादी राहतात. फिर्यादीला सकाळी 11 वाजता महिला नामे भारती पवार यांनी फोन करून त्यांच्या शेतातली लाईट कट झालेली आहे, ती का चालू झाली नाही या अनुषंगानं फोन करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ वगैरे केली आणि तसेच शिवीगाळ करत असताना त्यांनी मराठा समाजाबद्दलही अपशब्द वापरले होते. ती ऑडिओ क्लिप आमच्यापर्यंत आली. त्यानंतर फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांची रीतसर तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने मी आवाहन करतो की कोणत्याही समाजाने क्लिपच्या अनुषंगाने अफवावर विश्वास ठेवू नये. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. शांतता पाळा.
तर पाहिलं, एका ऑडिओ क्लिपमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरण्याचं धाडस करणाऱ्या विरोधात समाजाने एकजुटीने आवाज उठवल्यानं अखेर कायद्याला काम करावं लागलं. या प्रकरणाचा पुढचा तपास कोणत्या दिशेने जातो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.